मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूर हा चोवीसाव्या गटातनं गट पास झालेला आहे. आज बकासूर आणि वादळ यांचा पायरा करण्यात आलेला होता. गाडीत तुफान पळाली. सेमीसाठी तुम्ही लक्ष ठेवा. मित्रांनो, वादळ हा चोवीसाव्या गटातनं आज गट पास झालेला आहे. आज वादळ आणि नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा होता.
या तुम्ही पण.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आदेश ठोबरे.
आज वादळ आणि बकासूरचं नियोजन कसं काय झालेलं आहे?
आमचा दादा मास्टर माइंड आहे, त्यांनीच नियोजन केलं आहे.
बर, आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलं?
परशु ड्रायव्हर.
गाडीला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
मग गाडीला स्पीड लागलं आहे, सगळ्यांच्या अपेक्षा होत्या, गाडी पल्लावी पडली.
च आता सेमीला काय अपेक्षा ठेवलीत?
आता सेमी सगळ्यांच्या अपेक्षा आहे, सेमी पास व्हायचीच आहे, होणारच आहे.
चालेल दादा, सेमीसाठी आणि गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, जय पराजय ग्रुप नाशिक यांचा नाशिक एक्सप्रेस गुरु हा सोळाव्या गटातनं गट पास झालेला आहे. आज याच्या जोडीला पळाला बाजी, सेमीफायनलसाठी पात्र आहे गुरु. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा हा पाचव्या गटातनं गट पास आहे. आज सर्जाचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बब्याबरोबर करण्यात आलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आज पाचव्या गटातनं गट पास झालेला आहे. आज बब्याचा पायरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुतकर यांच्या सर्जा बरोबर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या हा दुसऱ्या गटातनं गट पास झालेला आहे. हरण्याच्या जोडीला आज शिरसवडीकरांची रायफल पळाली. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल ही दुसऱ्या गटातनं गट पास आहे. आज रायफलच्या जोडीला पैऱ्यामध्ये होता हेमंतदादा फुलोरे यांचा द्वारलीचा हरण्या. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
बाळू ड्रायव्हर मांडवे.
मांडव्याचा. नेहमी आपल्या रायफलला तेच असतात ना? कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
हो लागली.
आज पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
बाळू ड्रायव्हरनेच केलं होतं.
त्यांनीच केलेलं. चालेल, आता सेमीला काय अपेक्षा आहेत?
काय आता राहायचं शिमीला काय आता.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, भोसले कृषी उद्योग विरवडे यांचा शंभू आज बावीसाव्या गटातनं गट पास झालेला आहे आणि त्याच्या पायऱ्यामध्ये पळाला सुलतान, आंधळीकरांचा सुलतान. मित्रांनो, मासोलीचा बादल आणि राम ही घरचीच गाडी आज विसाव्या गटातनं गट पास झालेली आणि सेमीसाठी पात्र आहे. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. धनाजी शेवाळे.
आज पायऱ्याचं नियोजन कसं काय केलेलं?
आज प आठ दिवस झालंच नियोजन केलं होतं पायऱ्याचं.
बरं, हा पायरा पहिल्यांदाच पळला का अगोदर पळवलेला आहे?
नाही, पहिल्यांदाच.
बघ, कसं स्पीड कसं लागलं?
पीठ चांगलं लागलं का?
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली ना?
अपेक्षा प्रमाणे
आता सेमीला काय अपेक्षा आहेत?
लागणार की सीमेला पण गाडी.
चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
आजच्या पर्याय नियोजन स्वतः मालक अभयसिंह भोसले यांनी केलं होतं.
बरं, आणि गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
ती गाडी गाडीला ड्रायव्हर युवराज ड्रायव्हर कर कोपार्डेकर.
ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
पळाय पळाय ते फायनलला राहिली होती गाडी, फायनल झाली नव्हती वडूजला.
काय निकाल राहिलेले त्यावेळेस? बरं, मग आज अपेक्षा काय आहे आता
आज पण फायनलला राहील अशी अपेक्षा आहे.
तुमच्या का म्हणजे अपेक्षेप्रमाणे आज गटाला स्पीड लागलं ना?
लागले लागले, चांगली गाडी पळाली आज, फायनलला पण राहील.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
आभार.
मित्रांनो, आंधळीचा सुलतान हा बावीसाव्या गटातनं आता गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र आहे. थांबा. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. आबी ड्रायव्हर राजुरीकर.
बरं, आज गाडीला ड्रायव्हर म्हणून कोण बसलेलं?
कोण होती ड्रायव्हर? त्यांचा ते कुठल्या ड्रायव्हर? त्या बायलाचा ड्रायव्हर. हां, त्यांचा ड्रायव्हर आता.
त्यांचाच ड्रायव्हर होता का? गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
आता सुलतानचं तर भरपूर मोठं नाव आहे, तुमच्या अपेक्षेप्रमाणे तो पैरा पळाला का?
हो, गाडी पळाली जास्त.
आज सेमीला काय अपेक्षा ठेवली आता?
गाडी राहिला सेमीला.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. लेंगरेकरांचा जीवा आणि मैब्या ही घरचीच गाडी आज पंधराव्या गटातनं गट पास झालेली. दादा नमस्कार.
हं, बोला.
आज अं, कसं आहे, घरचीच जोडी पळवली आणि ड्रायव्हर कोण होता आज?
हा, घरचीच जोडी. ड्रायव्हर ड्रायव्हर आपल्या ह्यासनी माहिती आहे, मालकासनी.
बर, आणि गाडीला आज स्पीड कसं लागलं?
गाडीला भरपूर स्पीड लागली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली ना?
हा, गाडी आपल्या अपेक्षाप्रमाणे पळाली.
आणि सेमीला काय अपेक्षा ठेवली आता?
सेमीला बी लागावी अशी अपेक्षा आहे.
बर, चालेल.
लागली.
अं, मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, कारुंड्याचा लक्ष आणि बुलेट ग्रुप मोरोची यांचा पोलीस हे आज अं, गुरसाळेच्या मैदानात चौथ्या गटातनं गट पास झालेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, नियोजन कसं काय झालं?
नियोजन आपलं घरगुतीच म्हणलं, इकडं तिकडं पैर हुडकण्यापेक्षा आपली घरचीच गाडी पळवू.
बर, आणि गाडीला ड्रायव्हर कोण होता आज?
त्याच्यामुळे पाटील ड्रायव्हर तामखडा.
आटीलच बसलेलं काय?
हा.
आणि आज अं, हे जे नियोजन तुम्ही केलं, ही पैरा पहिल्यांदाच पळलाय का अगोदर पळलाय?
पहिल्यांदा पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
भरपूर स्पीड लागलं होतं गाडीवर.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला शंभर टक्के गुलालात राहणार गाडी.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अमित डोरेंचा बुलेट जो अकराव्या गटातनं गट पास झाला आणि याच्या जोडीला पळालेला बादल सेमी फायनल साठी पात्र आहे जोडी. बादल हा अकराव्या गटातनं गट पास झालेला आहे. आज त्याच्या जोडीला पळला अमित डोरेंचा बुलेट. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेला?
आज त्यांचा ड्रायव्हर आहे, नाव काय माहिती नाही मला.
बर, अं, कशी पडली गाडी?
गाडी छान पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
आमच्या अपेक्षाप्रमाणे स्पीड होता आज गाडीला.
बर, आणि आता तुमचा बादल तुम्हाला माहिती कसा पळतो, मग तुम्ही पैरा बुलेटचा ठरवताना बुलेटमध्ये काय बघितलं वैशिष्ट्य?
पाहिजे अशी गाडी पळाली. आजचा पायरा आम्ही डोरेंनी बादलचा पायरा केलेला आहे.
बर
त्यांना आवड होती बादल बरं पळायची, त्यामुळे आज त्यांच्या शब्दाखातीर त्यांना आज बैल घेऊन आलोय आम्ही.
बर, आणि बादल आता तुम्ही रोज धावणीला बघताय, वैशिष्ट्य काय जाणवतं बादलचं तुम्हाला?
वैशिष्ट्य म्हणजे तो अंगावर मैदानात गाडी पळताना अंगावरची गाडी कधी सोडत नाही असं.
बर, आणि रोज धावणीला कसा स्वभाव आहे त्याचा आणि मैदानात आल्यावर कसं असतं?
नाही नाही, असंच करतो धावणीला पण असाच शांतच आहे एकदम.
शांतच आहे एकदम. चालेल, आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
तिथे बांधलं तरी सेमीला आता रावी गाडी फायनलसाठी हीच अपेक्षा.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
नो, हा लाडक्या बाराव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा, आज पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं लाडक्याच्या?
ते आमच्या शेजारी गाव आहे बिकवली, तिथनं बैल भरून आणला त्याला ना.
बर, तिथल्याच बर, म्हणजे शेजारचाच गावातलाच बैल पळला आज.
हा, गावातलाच बैल.
गाडीला ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आपल्याच माहित नव्हता, तो ड्रायव्हर मालकाचा वेगळा.
बरं चालेल. अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का लाडक्याला आज?
हो, बैल लाग.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला आता बघूया काय होते.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
मित्रांनो, शंभू आणि एक्का हा घरचाच साज पहिल्या गटातनं गटपास झालेला आहे गुरसाळ्याच्या मैदानात. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सार्थक गाडगे.
आज घरचीच गाडी पळवायचं कसं काय ठरवलेलं आहे?
घरचीच पळवायची होती एक मैदान.
बरं, आणि गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
म्हातारा ड्रायव्हर.
कशी पळाली गाडी
चांगले पळाले.
आणि तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
लागले.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सिंगल काय राहील गाडी.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बापूराव नंदकुमार ठोंबरे, सस्तेवाडी सरपंच.
बर, आज तुफान आणि चंदरचा पायरा झालता, कसं काय नियोजन झालतं या पायऱ्याचं?
हो. नाही, आमचा दहा दिवस झालं पायरा झालेला.
अगोदरच ठरलेलं होतं.
हा, अगोदरच ठरलेला.
आज गाडीला ड्रायव्हर कोण होता?
अं, अटील ड्रायव्हर तामकडा.
अटील.
हम्म.
कशी पळाली गाडी? तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
चांगली गाडी पण. हो हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवलीत?
सेमीला काय आता शेवट वरचं परमेश्वराव आहे.
बर, तुफानचे ह्याच्या अगोदर निकाल काय काय राहिलेत?
पहिलं पेडगावचं पण आहे तीन नंबर.
पेडगावचा तीन नंबर आहे.
हा.
बर, चालेल दादा, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.
मित्रांनो, सोनाई गार्डन यांचा चंदर हा चौदाव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आज चंदरला पायरा कोण होता?
नमस्कार. बोला. तुफान तुफान
तुफान. आणि गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
हॉटेल ड्रायव्हर.
अटील. काय सांगचाल अटील बद्दल?
नाही, जुना खेळाडू आहे तो, चांगला ड्रायव्हर आहे तो.
आणि तुफान आणि चंदर हा आज पहिल्यांदाच पळला का अगोदर पळलाय पायरा?
नाही, आ- पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
लागले.
कारण चंदरला तुम्ही बघताय, आता चंदरला पायरा शोधताना तुफानच असं का ठरवलं तुम्ही?
कशी दोन्ही गाडी पळते या थोडी पळेल अशी वाटते म्हणून या आपणच पायरा केलेला आहे.
बर, आता सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात?
बघा ना पुढे काय होईल ते.
बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विश्वास दिलीप मोरे.
गाव कोणतं?
का कापिल गोळे का कापिल गोळेश्वर.
बर, आज बाजी घेऊन आलता तुम्ही, बाजीचा आज पायरा कोणाबरोबर केलता?
हो. पायरा आज अं, ते सागर फाळके, सातारा रोडचा पुष्पा, त्यांचा पुष्पा.
पुष्पा बरोबर का?
हम्म.
ही पहिलीच वेळ पायरा पळायची का अगोदर पळली?
हो, ते पहिल्यांदाच पळतोय आपण त्यांच्या पाय.
अपेक्षेप्रमाणे गाडी पळली का?
पळाले पळाले चांगले पळाले.
सहाव्या गटातनं गाडी गट पास आहे. आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
हो, गट ग त्यांचा ड्रायव्हर होता.
त्यांचाच ड्रायव्हर होता का?
हम्म.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला गाडी चांगली पळाली तर निघणार गाडी.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मरडवागचा संभा हा बाराव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आज संभाचा पायरा कोणाबरोबर होता?
नमस्ते. रेकॉर्ड होता.
बर, हा पायरा अगोदर पळला का ही पहिलीच वेळ?
नाही, पहिलीच वेळ आहे.
आज गाडीला ड्रायव्हर कोण होता?
सोमाडा वाकावाडीचा.
कशी पळली गाडी?
एक नंबर फळी गाडी आहे.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
हो, पेट लागला आमच्या पेशंट.
कारण आज पहिल्यांदाच पळलाय त्यामुळे.
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात?
सेमीला काय आता बघू की काय होतंय.
चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.